तुमच्या प्राण्यांना कधीही गरज भासली, सुप्रीम फार्मा आहे तुमच्या बरोबर, तेही वर्षभर 365 दिवस. तुमचे पाळीव प्राणी असो किंवा शेतातील मालमत्ता, आम्ही सोपवतो विश्वासासह दर्जेदार औषधी. औषधांचा परिणाम टिकवण्यासाठी आणि तुमच्या सुविधेसाठी आमच्याकडे आहे AC, थंड आणि आरामदायी वातावरण. मिडनाईट असो किंवा कुठलाही वेळ, एमर्जन्सी सेवेसाठी आम्ही तत्पर. एक कॉल करा आणि मदत लगेच. सुप्रीम फार्मा वेट, दिवस रात्र तुमच्या प्राण्यांची काळजी घेणारे. येथे तुम्हाला मिळणार आहे सगळ्या औषधी एकदम स्वस्त दरात, तेही 30 ते 40% डिस्काउंटवर. तर शेतकरी मित्रांनो, यायचं कुठं आहे? Supreme pharma, Taharabad road, Rahuri factory.
Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्याची कामधेनू डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्यासाठी आज 31 मे रोजी सकाळी 8 वाजेपासून मतदान प्रक्रियेस प्रारंभ झाला आहे. तनपुरे कारखान्यासाठी तिरंगी लढत होत असताना आज सकाळपासून मतदारांचा मोठा उत्साह पाहावयास मिळत आहे. आपण बघू शकता की राहुरी फॅक्टरी येथील शिवाजी प्राथमिक विद्यालय आणि छत्रपती शिवाजी हायस्कूल या ठिकाणी ही मतदान प्रक्रिया सुरू आहे. जनसेवा मंडळाचे अरुण तनपुरे, शेतकरी विकास मंडळाचे राजूभाऊ शेटे, तद्वतच कृती समिती, कारखाना बचाव कृती समिती यांच्यात तिरंगी लढत होत असून सकाळी 8 वाजेपासून ही मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. प्रांताधिकारी डॉक्टर किरण सावंत पाटील, तहसीलदार नामदेव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी व कर्मचारी या ठिकाणी ही मतदान प्रक्रिया घडवून आणत आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सकाळपासून तालुक्यातील जवळपास 21,000 मतदार सभासद हे मतदानाचा हक्क बजावणार आहे. सकाळी 8 वाजेपासून ही मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. 10 वाजेपर्यंत सकाळच्या टप्प्यात मतदारांचा, सभासदांचा मोठा उत्साह या तनपुरे कारखान्याच्या निवडणुकीसाठी पाहावयास मिळत आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.